कुणालजी आज इकडे आलेत आमच्याकडे गोवर्धन इको विलेजला आणि त्यांच्यासोबत जे सहकारी आहेत आणि विद्यार्थी आता DBRTला ॲडमिशन घेतो, तोही आला आहे. छानसं आम्ही आता वृंदावन परिसरामध्ये फिरतोय. बघू शकता तुम्ही मासे. आता हे पावसामुळे पाणी गढूळ आहे, एरवी एकदम नितळ पाण्यामध्ये छान दिसतं एकदम. हा आहे गोवर्धन इको विलेजचा महावनचा परिसर. म्हणजे गोवर्धन इको विलेज म्हणजे वृंदावन आहे, प्रतिवृंदावन, त्यातला महावनचा परिसर आहे. रविवारी मुंबई परिसरातील काही भक्तगण, काही टुरिस्ट येत असतात फिरण्यासाठी. तर हे प्रत्येक स्थानाचं एक महत्त्व आहे वृंदावनमधलं. त्यांनी इथे ते प्रतिकृती तयार केल्यानंतर काय होतं, तो भाव जागृत होतो. तो भाव जागृत झाल्यानंतर पावसाळ्यात असं सगळं हिरवळीचं वातावरण झाल्यानंतर असं निसर्गरम्य वातावरणात फिरताना एक मनाला एक आल्हाददायक असा स्पर्श होतो आणि आनंदित प्रफुल्लित असं मन या कृष्ण भक्तीमध्ये अधिक विलीन होतं. अशा परिसरात जेव्हा आपण वेगवेगळे फुलं, झाडं, हिरवळ सगळे बघत असतो, मधुबन, महावन परिसरामध्ये भाविकांचं जे आगमन होतं. रविवारी आम्ही देखील एक आमचं गोवर्धन स्किल सेंटरला सुट्टी असल्याने मुलंही इथे येत असतात. मंदिराचं दर्शन, जप, ध्यान आणि छान अशा निसर्गरम्य परिसरामध्ये प्रवास, या सगळ्या गोष्टी घडून आल्यानंतर आठवडाभर जो क्षीण असतो तो सगळा ताण निघून जातो आणि मन असं प्रफुल्लित होतं आणि सोमवारी परत नव्याने सुरुवात होते. शिवशंभो. भूतेश्वर महादेव जी यहाँ एक प्रमुख धाम रक्षक है, में स्थित है. वृंदावन में प्रवेश करने से पूर्व भक्तगण महादेव जी की उसकी अनुमति की प्रार्थना.